पुण्यातील रुग्णांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं एक मोठा निर्णय घेतलाय. आता तो निर्णय नेमका काय आहे, तर यापुढे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या इमर्जन्सी विभागात येणाऱ्या कुठल्याही रुग्णाकडून अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट घेतलं जाणार नाहीये. विश्वस्तांची जी बैठक झाली काल, त्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तरी आता हे संपूर्ण प्रकरण काय आहे, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं नेमका काय निर्णय घेतलाय, त्याविषयी आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामुळे वादात अडकलेल्या आणि सोशल मीडियासह सर्व राजकीय नेते मंडळींच्या टीकेचा धनी ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं एक निवेदन जारी केलंय. मंगेशकर रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी रुग्णालयाची भूमिका मांडतानाच रुग्णाच्या दृष्टीनं एक सर्वात मोठा निर्णय घेतल्याचं कळवलंय आणि ते म्हणजे आजपासून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील इमर्जन्सीमध्ये येणाऱ्या कुठल्याही रुग्णाकडून अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट घेतलं जाणार नाही. तरी हा निर्णय सांगताना रुग्णालयानं आपल्या निवेदनात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. माझ्या प्रिय बंधू व भगिनींनो, दोन हजार एक साली दीनानाथ रुग्णालयाची सुरुवात झाली. भारतरत्न लता मंगेशकर यांच्या प्रेरणेने आणि आदर्शवादाच्या उद्देशाने हे रुग्णालय सुरू झालं. हे रुग्णालय इतरांपेक्षा वेगळं आहे, कारण यामध्ये सचोटी, कमिशन प्रॅक्टिसला अजिबात थारा न देणं, फार्मा इंडस्ट्रीकडून कोणतेही पैसे व स्पॉन्सरशिप न घेणं, पेशंटकडून नियंत्रित दरामध्ये व शिस्तीमध्येच सर्व व्यवहार करणं, जेनेरिक औषधं उपलब्ध करून देणं, पारदर्शकता आणि आलेल्या सर्व गरीब गरजू रुग्णांची मदत करणं ही उद्दिष्ट डोळ्यासमोर सतत जागते ठेवून वाटचाल करण्यात आली. दिवसेंदिवस दीनानाथ रुग्णालयाची प्रगती वाढतच गेली आणि आज मितीला पंच्याऐंशी हजार आंतररुग्ण दरवर्षी, पाच लाख बाह्य रुग्ण आणि तीस हजार मोठ्या शस्त्रक्रिया रुग्णालय रुग्णांच्या विश्वासावरच करीत आहे. यामध्ये गरीब रुग्णांना रोज दहा रुपयांमध्ये कुठल्याही विभागाचा केस पेपर, रोज पन्नास टक्के सवलतीत सर्व तपासण्या, दारिद्र्य रेषेखालील रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया केल्या जातात आणि त्याची दर महिन्याला चॅरिटी कमिशनरला पूर्ण यादी सुद्धा पुरवली जाते. स्वाईन फ्लू, कोविड आणि आताच होऊन गेलेला जी बी एस वा गियाबारी सिंड्रोम या सर्व साथींच्या आजारात रुग्णालयाने अतिशय निस्पृहपणे विलक्षण काम केलं. कालचा दिवस हा दीनानाथच्या इतिहासातील अत्यंत काळा व सुन्न करणारा होता. आजपर्यंत केलेल्या कामाची कोणतीही जाणीव न ठेवता रागावलेल्या मोर्चातील एका समूहाने पब्लिक रिलेशन ऑफिसर्सच्या अंगावर चिल्लर फेकली. महिला कार्यकर्त्यांनी जाऊन डॉक्टर घैसास यांच्या आईवडिलांच्या हॉस्पिटलवर हल्ला केला आणि तोडफोड केली. एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लता मंगेशकर आणि दीनानाथ मंगेशकर या नावाला काळं फासलं. या सर्व गोष्टी जबाबदारपणे टेलिव्हिजन कॅमेऱ्यासमोरच घडल्या. हे सर्व बघून आमची मान शर्मेनं खाली गेली आणि आता लता मंगेशकर यांना मानणाऱ्या लोकांच्या मनावर काय परिणाम झाला असेल देवच जाणे.
हेची काय फळ मम तपाला, इथपासून ते या समाजात चांगले काम करूच नये अशा प्रकारचे सर्व विचार आणि सल्ले मिळू लागले. या सर्व गोष्टींनी उद्विग्न होऊन विश्वस्त मंडळाची काल छोटी बैठक झाली. त्यात या विषयावर सखोल चर्चा झाली. लोक कशा पद्धतीने चुकीचे वागतायत किंवा या विषयाला राजकीय रंग कसा येत चाललाय हे सोडून देऊन आपले काय चुकत आहे यावर आत्मचिंतन करण्यात आले. हा सर्व विचार करत असताना एक शब्द आमच्या सर्वांच्या मनात काळोख्या रात्रीतल्या विजेसारखा चमकून गेला, तो म्हणजे असंवेदनशीलता. अर्थात व्यवहाराच्या चौकटीमध्ये आदर्शवादाचा किंवा संवेदनशीलतेचा कोंडमारा. झालेल्या दुर्दैवी घटनेमागे आणि मृत्यूमागे दीनानाथ रुग्णालयाचा संबंध जोडणं जरी चुकीचं चाललं असलं तरी रुग्णालयाकडून रुग्णाप्रती संवेदनशीलता दाखवली गेली की नाही हे आम्ही तपासत आहोत. सदर महिलेच्या नातेवाईकांना मी स्वतः त्यांना तुम्हाला जमेल एवढी रक्कम भरा, बाकी आम्ही सर्व मदत करू असे सांगितलेले असतानाही कोणालाही न कळवता ते तिथून निघून गेले. जेव्हा दीनानाथ सुरू झाले तेव्हा कोणत्याही रुग्णाकडून अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट घेतली जात नसे, परंतु जसे जसे उपचार, शस्त्रक्रिया, रुग्णालयाचे नाव वाढत गेले त्यामुळे येणारे गुंतागुंतीचे रुग्ण वाढत गेले, तसे तसे जास्त महागडे उपचार गरजेचे असल्यास अनामत रक्कम घेण्यास कुठेतरी सुरुवात झाली. कालच्या उद्विग्न करणाऱ्या घटनेने आम्ही या विषयाचा पुन्हा आढावा घेतला व यापुढे दीनानाथ रुग्णालय इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून, मग तो इमर्जन्सी रूममध्ये आलेला असो वा डिलिव्हरीच्या डिपार्टमेंटला आलेला असो वा लहान मुलांच्या विभागाला आलेला असो, त्यांच्याकडून इमर्जन्सीमध्ये अनामत रक्कम घेणार नाही असा विश्वस्त आणि मॅनेजमेंट या सर्वांनी ठराव केला आणि आजपासून त्याची अंमलबजावणी होईल. झालेल्या घटनेतील सत्य शासकीय चौकशीद्वारे बाहेर येईलच, परंतु या निमित्ताने या असंवेदनशीलतेचा अंत करण्याची आम्ही सुरुवात करीत आहोत, याची सर्व बंधू भगिनींनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी. नमस्कार. डॉक्टर धनंजय केळकर, वैद्यकीय संचालक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.